मुंबईसह उपनगरात पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढलाय. दादर परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी सखल भागात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. पावसामुळे मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या वेळापत्रकावर सुद्धा परिणाम झालेला आहे. तर आपण पाहतोय मुंबईमध्ये कालपासूनच पावसाची संततधार सुरू आहे आणि याचा परिणाम आता मध्य आणि पश्चिम रेल्वेवर झालेला आहे. दादर परिसरातली आपण ही महत्त्वाची दृश्य पाहतोय. आज सकाळीच अनेक चाकरमानी आपापल्या कार्यालयाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. अनेक शालेय विद्यार्थी सकाळी आपल्या शाळेसाठी निघाले होते. या शालेय विद्यार्थ्यांना मात्र या पावसाचा नाहक त्रास सहन करावा लागलाय. दादर नंतर ठाण्यामध्ये काय परिस्थिती पाहूयात. ठाण्यात आज पहाटेपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. काल ठाण्यात पाऊस झाला होता. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली होती, तर सखल भागामध्ये सुद्धा पाणी साचलं होतं. आज दिवसभर पावसाची रिपरिप अशी सुरू राहील असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. तर सध्या आपण दोन महत्त्वाची दृश्य पाहतोय. एकीकडे मुंबईतली दादर या भागातली ही दृश्य आहेत आणि दुसरीकडे ठाणे भागामध्ये सुद्धा आता पावसाची रिपरिप ही पाहायला मिळतेय. त्यामुळे दोन्हीकडे मुसळधार पावसाची शक्यता आज वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे सर्वच चाकरमान्यांनी पावसाचा अंदाज घेऊनच घराबाहेर पडावं, स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. मुंबईनंतर आता पाहूया कोकणातली काय परिस्थिती आहे. हवामान विभागानं आज रत्नागिरीमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. हवामान विभागानं रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. कालपासून लांजा राजापूरमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झालेली आहे. एकूणच राज्यामध्ये सध्या पावसाची काय परिस्थिती आहे पाहूयात. राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागानं सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरीत पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुणे शहर आणि परिसरामध्ये आज हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान आपण पाहूया रेड अलर्ट कुठे आहे. सातारा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना रेड अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे. याशिवाय सातारा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथे सुद्धा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे.
सातारा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये रेड अलर्ट दिल्यामुळे सर्वच नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.